नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. आम्ही जे शीर्षक केलेलं आहे की हा तेजस्वी कसा खोटारडा आहे आणि निवडणूक आयोगानं पुराव्यानिशी कसा त्याला उघडा पाडलेला आहे, आम्ही वेगळं काही बोलायची त्याच्यामध्ये गरज नाही. मुळात पहिले जो आरोप तेजस्वी यादव यांनी केलेला होता तो तुम्ही बघा, तो काय आहे.
हर विधानसभा से 20 से 30 हजार नाम काटे गए हैं, यानी टोटल 65 लाख के करीब, यानी 8.5% के करीब जो है वोटर्स को जो है लिस्ट से नाम काट दिया गया है। चुनाव आयोग की चालाकी है, कहीं वोटर का नाम मतलब जो वोटर का पता नहीं है, बूथ का नाम नंबर नहीं है और EPIC number जो है वो नहीं है, ताकि हम जो है पता कर सके कि कौन लोग हैं जिनका नाम कटा, यानी चोर के दाढ़ी में तिनका, यानी छुपाया जा रहा है। और सबसे महत्वपूर्ण बात, ये पूरे कैटेगरी में आप बताइए कहाँ कौन मरा है, कितना मरा है।
<laughs> ऐकलं, तेजस्वी यादवनी त्यांचा वोटर ID नंबरही सांगितला, तपासून पहा हे नाव कसं सापडत नाही, माझंच नाव नसेल तर मग मी कसं उभं राहणार, निवडणूक कशी लढवणार. निवडणुकीवरती बहिष्काराचं तर ह्यांनी आधीपासूनच तुणतुणं वाजवलेलं आहे. आता ह्यांचा खोटारडेपणा कसा आहे बघा की त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये घेतलं आणि सांगितलं, त्याच्या अक्षरशः 20 ते 25 मिनिटांमध्ये पत्रकारांनी विचारलं, निवडणूक आयोगानं खुलासा केला की तेजस्वी यादव हे ज्या ठिकाणी दरवेळेस मतदान करतात त्या मतदान केंद्रावरती 416 क्रमांकावर त्यांचं नाव आहे. त्याच्या समोर जो वोटर ID क्रमांक दिलेला आहे तोच वोटर ID क्रमांक तेजस्वी यादव यांनी त्यांचं जे निवडणूक शपथपत्र आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे नोंदवलेला आहे. म्हणजे निवडणूक आयोगाच्या पातळीवरती ह्याच्यामध्ये कुठेही गोंधळ नाही. यापूर्वीच्या विधानसभा निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये जेव्हा जेव्हा स्वतः त्यांनी मतदान केलं किंवा त्यांनी जेव्हा प्रत्यक्ष उभं राहत असताना जे शपथपत्र दाखल केलं त्याच्यामध्ये जो नंबर आहे तोच नंबर आजही वोटर आयडेंटिफिकेशन नंबर त्यांचा आहे, 416 त्याचा क्रमांक आहे ते यादीतला, आणि त्याच मतदान केंद्रावर त्यांचं नाव आहे. मग आता हा गोंधळ काय चालू आहे? जेव्हा त्यांच्या प्रवक्त्यांना विचारल्याच्या नंतर ते सगळे हातवरती करायला की नाही नाही, निवडणूक आयोगानंच घोटाळा काहीतरी केलाय, दोन दोन आयडेंटिटी नंबर दिले आहेत, बघा दुसरा आयडेंटिटी नंबर जो आहे तो कसा मॅच होत नाही, होणारच नाहीये तो.
जो तुम्ही मतदान करता, जो तुम्ही तुमच्या प्रत्यक्ष शपथपत्रात दिलेला आहे तो जो नंबर आहे, ते जे तुमचं नाव आहे त्याच पद्धतीनं तसंच मतदार यादीमध्ये आहे. पण ह्या जवळपास 65 लाख नावं जी गायब झालेली आहेत त्यांच्या नावाने ह्यांचं जे सगळं छाती बडवणं चाललं आहे, ऊर बडवून रडणं चाललं आहे, त्याच्यामध्ये ती काय पातळीवरती पोहोचले बघा. म्हणजे हे जाहीररित्या खोटारडेपणा करायला. आम्ही परत एकदा तुम्हाला सांगतो, राजकीय पातळीवरती तेजस्वी यादव राहुल गांधींना जे काही भांडायचे मोदींशी त्यांनी भांडावं, नितीश कुमारांशी भांडावं, त्यांचं तिथलं चिराग पासवानशी भांडणं करावे, त्यांना काय जे काही राजकीय दृष्ट्या करायचे, जे काही आरोप करायचे, चिखलफेक करायची, त्यांच्याकडूनही चिखलफेक केल्या जाईल म्हणा किंवा त्याला उत्तर दिल्या जाईल म्हणा किंवा तुम्हाला कोर्टात खेचल्या जाईल बदनामी केली म्हणून, जसं त्या चौकीदार चोर प्रकरणात झालं, नाक रगडून लिखित स्वरूपात राहुल गांधींना माफी मागावी लागली. लालू तर प्रत्यक्ष आरोपी म्हणून तुरुंगातच आहे, जामिनावर जरी सुटलेला असला तरी तो आरोपी आहे, त्याच्याबद्दल काय बोलायची गरज नाही. तेजस्वी यादव जो खोटारडेपणा करतायत आणि तो निवडणूक आयोगासारख्या स्वायत्त संस्थेला बदनाम करतायत, आमचा हा आक्षेपाचा मुद्दा आहे. उद्या जर खरंच तशामध्ये खरं तर कायद्यामध्ये तसं काही तरतूद आहे की नाही मला माहिती नाही. निवडणूक आयोग बदनामीचा खटला जर दाखल केला यांच्या विरुद्ध तर आश्चर्य वाटून घेऊ नका. माझं तर म्हणणं करायला पाहिजे. आजपर्यंत निवडणूक आयोगानं राहुल गांधी आणि आता तेजस्वी यादव यांच्या विरोधामध्ये बदनामीचा खटलाच दाखल करायला पाहिजे. 12 जूनला राहुल गांधींना त्यांना पत्र पाठवून ही वेळ दिली होती निवडणूक आयोगानं, तुमचे जे काही आक्षेप आहेत ते प्रत्यक्ष मांडा. त्यांनी दिलेल्या पत्राला उत्तर दिलं होतं, पण आज तागायत राहुल गांधींनी एकही पत्र निवडणूक आयोगाला पाठवलेलं नाही. राहुल गांधी चुकूनही निवडणूक आयोगाच्या कार्यालयात गेलेले नाहीत. त्यांनी वेळ दिलेली असताना सुद्धा हे गेलेले नाहीत. फक्त बाहेरून गोंधळ करतात, बाहेरून म्हणतात की ॲटम बॉम्ब कसा आहे, मी कसं फोडणार आहे त्यांना. तेजस्वी यादव असो किंवा राहुल गांधी असो, हे या आपल्या देशाच्या ह्या ज्या सगळ्या संस्था विविध काम करतायत, निवडणूक आयोग असो, त्याच्यानंतर ED असो, IT असो, ID असो, सगळ्या ED असो, या सगळ्या संस्था तुम्ही बघा, ह्यांच्यावरती तुम्ही जेव्हा किंवा न्याय संस्था असो, त्याच्यावर यांची बोंब आहे. निवडणूक आयोगाच्या बाबतीत तर सगळ्यात आश्चर्याची गोष्ट अशी की स्वतः निवडणूक आयोगाला म्हणून स्वतःचे म्हणून असे कुठले कर्मचारी नाही आहेत. कुठल्याही राज्यामध्ये जेव्हा निवडणूक होते तेव्हा त्या राज्यामध्ये जे सेवेमध्ये असतात ते सगळे कर्मचारी, त्याच्यातले बहुतांश कर्मचारी हे मतदान यंत्रणेसाठी म्हणून वापरले जातात. त्या राज्याचे जे जे सगळे पोलीस दल असेल त्याचे ती सगळं पोलीस दल म्हणा किंवा CRPF central reserve police force किंवा SRPF राज्याचं जे जे काही, या सगळ्याचा वापर करून घेऊन निवडणुका कंडक्ट केल्या जातात, पार पाडल्या जातात. प्रत्यक्ष स्वतः निवडणूक आयोगाचं म्हणून वेगळं असं काही मनुष्यबळ नाहीये. निवडणूक आयोगाकडं अतिशय त्यांच्या कार्यालयापुरते जर सोडले तर, मोजके सोडले तर कर्मचारी नाहीयेत. नियमित स्वरूपामध्ये ज्या सगळ्या निवडणुका होतात त्या निवडणुकांच्यासाठी त्या त्या राज्य सरकाराकडं असलेलं जे मनुष्यबळ तेच वापरलं जातं.
आज जेव्हा तेजस्वी यादव वाटेल तसे आरोप बिहारमधल्या निवडणूक आयोगावरती करतायत तेव्हा त्यांच्या हे लक्षात येत नाही की ते स्वतः बिहारमध्ये एक काळ उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत. लालू प्रसाद यादव तर कितीतरी काळ बिहारमध्ये मुख्यमंत्री होते. त्या सगळ्या कालखंडामध्ये ज्यांची नेमणूक झालेली त्याच्यातलेच काही जण ह्या निवडणूक प्रक्रियेमध्ये अजूनही असतील जे रिटायर्ड झाले नाहीत ते. तुम्ही आरोप कोणावरती करायला लागलात मग नेमका? निवडणूक आयोगाचे BLO block level officer जे आहेत ते सगळे सरकारी अधिकारी आहेत, त्यांचा भारतीय जनता पक्षाचा पक्ष म्हणून काय संबंध? BLA block level agent जे आहेत ते तुमच्या पक्षाने नेमलेले, तुमच्या पक्षातले हे एजंट BLA आणि BLO यांना घेऊन ही यादी तयार करण्यात आलेली. बरं, हे सगळं बाजूला ठेवा. आता 1 ऑगस्ट पासून ही यादी उपलब्ध आहे. कशासाठी? ही यादी सर्व सार्वजनिक करण्यात आलेली आहे. या यादीमध्ये जी नावं आहे ती तपासणी, ज्यांची नावं नाहीत त्यांनी त्यांचे आक्षेप घेऊन ह्या पूर्ण महिन्याच्या म्हणजे पूर्ण महिनाभर ही यादी उपलब्ध आहे 31 ऑगस्ट पर्यंत. सप्टेंबर ह्या सगळ्या काळामध्ये ज्यांची नावं राहिलेली असतील, ज्यांच्या नावात काही चुका असतील, पत्त्यात चुका असतील, असंख्य गोष्टी, त्या सगळ्याच्यासाठी 1 महिना कालावधी दिलेला आहे. आज तागायत जे स्वतः सुप्रीम कोर्टाने जे म्हटलेले ते मी तुमच्या समोर ठेवतो. सुप्रीम कोर्टाने कपिल सिब्बल सारख्या ज्येष्ठ वकिलाला असं सांगितलं की तुम्ही किमान 15 नावं अशी घेऊन या ना की ज्यांचे प्रत्यक्ष मतदानाचा अधिकार काढून घेतलेला आहे म्हणून. असे तुम्ही प्रत्यक्ष उदाहरण म्हणून जी नावं समोर येतील त्या संदर्भामध्ये आपण निवडणूक आयोगाकडे विचारणा करू. तुम्ही नुसते जर हवेमध्ये गोळीबार करणार असाल तर तुमच्या आरोपाला काय किंमत द्यायची? तेजस्वी यादव आणि राहुल गांधी ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाला टार्गेट करतायत, लक्ष केलं जाते, त्या सगळ्या अधिकाऱ्यांचं मनोधैर्य खच्ची करण्याचं काम केलं जाते. आमचा आरोप आहे की ही जी स्वतंत्र भारताची ही जी संविधानिक चौकट आहे, एकीकडे लोकशाही बचाव म्हणून ते पुस्तक हातामध्ये घेऊन मिरवायचं आणि दुसरीकडे प्रत्यक्षामध्ये त्याच लोकशाहीचा अपमान करायचा, त्या संविधानाची मोडतोड करायची. त्या संविधानानं ज्या सगळ्या संस्था आखून दिलेल्या आहेत त्यांचं त्यांचं काम त्याच्या त्या त्या ठिकाणी असणारे कर्मचारी करत आहेत. अधिकारी त्यांना दिलेल्या सूचनेप्रमाणे आणि संविधानिक चौकटीमध्ये त्यांना दिलेले अधिकार जे आहेत त्याचा वापर करून घेऊन ही सगळी निवडणूक प्रक्रिया पार पाडतायत. आणि तुम्ही काय करताय? त्यांच्या नावानं बोंबा मारताय. बरं, केवळ बिहार पुरतं नाही, आधी तर बोंब केली बिहारमध्येच का, निवडणुकीच्या तोंडावरतीच का? निवडणूक आयोगानं सांगितलं की संपूर्ण भारतभर स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन ही सगळी प्रक्रिया आहे विशेष पुनरीक्षणाची, ही चालू आहे, सगळीकडे राबवली जाणार आहे, संपूर्ण भारतभर राबवली जाणार आहे. खरं तर आमच्यासारख्यांचं असं म्हणणं आहे की हे नियमित स्वरूपामध्ये व्हावं.
दरवर्षी दर 6 महिन्यांनी या ज्या मतदार याद्या आहेत त्या त्या वॉर्डातल्या त्या त्या मतदारसंघातल्या त्यांच्या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय किंवा पंचायत समितीचं कार्यालय किंवा तिथलं तहसील ऑफिस जी कुठली यंत्रणा असेल त्या ठिकाणी जो अधिकारी बसला असेल दर 6 महिन्याला जी मुलं 19 वर्षाची पूर्ण झाली त्यांची नावं नोंदवली जावीत, जे मृत आहेत त्यांची नावं गाळली जावीत आणि त्या याद्या कोणाचे नाव पत्ते चुकले असतील किंवा मायग्रंट ज्यांनी बदल केलेला आहे एका गावावरून दुसऱ्या, मी स्वतः ते कितीतरी वेळा उदाहरण सांगितलं आपल्याकडे व्हिडिओमध्ये. परभणी माझ्या नानलपेठला माझी जी शाळा होती बालविद्या मंदिर, जिथं मी पहिल्यांदा मतदानाचा अधिकार मिळाल्यापासून सातत्यानं जिथं मतदान करत आलो, आत्ता 2024 मध्ये मी तिथलं नाव बदलून छत्रपती संभाजीनगरला जिथे मी राहतोय त्या ज्योतिनगरला ट्रान्सफर करून घेतली. हे नियमितपणे व्हायला पाहिजे. हे सगळं समोर असताना नुसता सिर्फ हंगामा खडा करना मेरा मकसद आहे तशातला प्रकार आहे हा. त्याच्यावरची ही उसंतवाणी. फुकट धिंगाणा गाळल्या नावाचा सूर भांडणाचा तेजस्वी तो. फुकाचे आरोप आयोगावरती नावाची गळती झाली म्हणे. खरे शोधू जाता सापडले नाव बुडाला तो गाव नौटंकीचा. निवडणुकीचा करू बहिष्कार करू न उच्चार धमकीचा. लढण्याआधीच रडण्याची भाषा नेतृत्वाची दिशा चुकलेली. कहा अविश्वास लोकशाहीवर या जनतेवर ना भारतीय. कांत झडू लागे लढाईचा डंका पेटणार लंका कुणाची ती, पेटणार लंका कुणाची ती. लढण्याआधीच रडण्याची भाषा हा शब्द आम्ही का वापरतोय की जेव्हा प्रत्यक्षामध्ये ही आधीची जी मतदार यादी होती त्याच यादीच्या आधारावरती लोकसभा आणि विधानसभेमध्ये भाजप जिंकला होता. मग जर आता नावं कमी झाली तर ह्याचा तोटा त्यांना, त्याचा फायदा त्यांना होईल कशावरून? ते तर आधीच जिंकलेले होते ना. जुन्या मतदार यादी जशाला तशी ठेवा म्हणून हे बोंब मारायला की मग त्याच यादीच्या जीवावर ते जिंकले होते. आता जर नावं ही कमी झाले असतील तर भाजप जिंकेल किंवा भाजपला फायदा मिळेल ह्याचं तर्क काय? तेलंगणामध्ये ज्या पद्धतीनं नावं गळाल्या गेली आणि केरळ दोनचं ते अतिशय अप्रतिम असं उदाहरण आहे, तिकडे नावं वाढली इकडे नावं गळाली, दोन्ही ठिकाणी भाजप जिंकलेला नाही. ह्याचा काय संबंध भाजपशी, कुठल्या पक्षाशी? निवडणूक यंत्रणा जी आहे ती तिचं काम करते आहे, तिला तिचं काम करू दिलं पाहिजे. त्याच्यामधल्या चुका तुम्ही दाखवून द्या ना. आज आता हा तुमचा व्हिडिओ तुमच्या समोर येतोय 3 ऑगस्ट तारीख. आजपासून इथून पुढे 28 दिवस 31 ऑगस्ट पर्यंत ही यादी सगळ्यांसाठी उपलब्ध आहे. कुठल्याही बिहारमधल्या मतदारांनी आपल्या वॉर्डात आपलं नाव आहे की नाही तपासावं, त्याच्या संदर्भामध्ये अर्ज करावा नाव नसेल तर. इतकी साधी गोष्ट असताना त्याच्यावरती आरडाओरडा करायचा. मी परत म्हणतो की ह्याच्यातला राजकीय पैलू बाजूला ठेवा.
ज्या संस्था, ज्या व्यक्ती याच्यामध्ये सरकारी अधिकारी म्हणून काम करतायत, निवडणूक अधिकारी म्हणून काम करतायत, निवडणूक कर्मचारी म्हणून काम करतायत, त्या सगळ्यांच्या मेहनतीवरती, त्यांच्या प्रामाणिकपणावरती, त्यांच्या हेतूवरती का म्हणून शंका घ्यायला लागलात, जेव्हा की निवडणूक आयोगानं करून दाखवलेलं काम अतिशय चांगलं आहे. याद्यांचं पुनर्परीक्षणाचं काम अतिशय महत्त्वाचं आहे, भारतभर झालं पाहिजे, नियमित स्वरूपात झालं पाहिजे. आणि मी तर आग्रह धरतोय, निवडणूक आयोगानं तेजस्वी यादववरती बदनामीचा खटला दाखलच केला पाहिजे. इथंच थांबूया. धन्यवाद.